राज्यातील महसूल कर्मचारी संपाचा सहावा दिवस उजाडला असून संपामुळे महसूल विभागाचे काम जवळजवळ ठप्प झाले. स्थानिक कर्मचाऱ्यांनी तहसील कार्यालयाबाहेर निदर्शनं करत पाथर्डीत शासनाचं लक्ष वेधलं. दरम्यान येत्या मंगळवारी दिनांक 23 रोजी मुंबई येथे कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी महसूल मंत्र्यांनी बैठक आयोजित केली असून त्यातून तोडगा निघेल अशी आशा कर्मचाऱ्यांना वाटत आहे. महसूल सहाय्यकांची सेवा ज्येष्ठता यादी महाराष्ट्र महसूल अर्हता परीक्षा नियम 1999 मधील तरतुदीनुसार तयार करावी. सेवा पुस्तिका लेखा अधिकारी वेतन महसूल विभागातील नियुक्त लेखा अधिकारी यांच्यामार्फत करावी. अव्वल कारकून या संवर्गाचे पदनाम बदलून सहाय्यक महसूल अधिकारी असं नामकरण करावं. नायब तहसीलदार संवर्गाच्या ग्रेड वेतन 4800 रुपये करावा. अव्वल कारकून यांना मंडल अधिकारी पदावर अदलाबदली धोरणानुसार पदस्थापना देण्यात यावी. नायब तहसीलदार पदासाठी अव्वल कारकून मंडलाधिकारी यांच्याकरता पदोन्नती विभागीय परीक्षांप्रमाणे करावे. कोतवाल पदांना चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यात यावा आणि कोतवाल पदोन्नती कोटा वाढवण्यात यावा आदी प्रमुख मागण्यांसाठी कर्मचारी संपावर गेले आहेत. यंदा प्रथमच संप लांबल्यानं सर्वसामान्य लोकांची मोठी अडवणूक होत आहे. अनेक गरजू तहसील कार्यालयात येऊन चौकशी करून निघून जातात. जागेवर कोणी कर्मचारी सापडत नाही. संप चालू असल्याची माहिती कार्यालयात आल्यावर कळते. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी योजनेपैकी एक लाडकी बहीण योजना चर्चेत असतानाच कर्मचाऱ्यांच्या संपामुळे विस्कळीत झाली आहे. अन्य योजनांबरोबरच शाळा महाविद्यालयांसाठी लागणारे विविध दाखले, महसूल विभागांतर्गत येणाऱ्या विविध प्रकारच्या तक्रारींची सुनावणी, पुरवठा विभाग, रेशन कार्ड अद्ययावत करणे, विविध प्रकारच्या दाखल्यांसाठी लागणारी मूळ कागदपत्रे, संजय गांधी योजनेसह अन्य लाभाच्या योजना आदी सर्वच विभागाचं काम विस्कळीत झालं आहे. याबाबत तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांच्याकडे चौकशी केली असता ते म्हणाले की कर्मचारी संपामुळे महसूलचं दैनंदिन काम विस्कळीत झालं असलं तरी अतितातडीची कामं कर्मचाऱ्यांना विनंती करून केले जाते आहे. तरीही सर्वसामान्यपणे कामकाज मात्र सुरू नाही. संपाचा परिणाम कामकाजावर जाणवतो. संपातून लवकरच तोडगा निघेल अशी आशा आहे. या संपामध्ये कोतवाल संघटना सुद्धा सहभागी आहे. यावेळी निदर्शनामध्ये तालुकाध्यक्ष दीपक मिरपगार, सचिव दादासाहेब वावरे, सतीश तारकर, अशोक थोरात, सुवर्णा वारकड, स्नेहा माळी, कोतवाल संघटनेचे शंकरराव भडके, योगेश भागवत, रावसाहेब गाडे आदींसह कर्मचारी उपस्थित होते.
मी महसूल कर्मचारी यांच्या वतीनं आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही शासनाकडे संप पुकारलेला आहे. त्या संपाच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आज आमचा 5वा दिवस आहे आणि आमच्या मागण्या मान्य करावा अशी आम्ही सर्वांना शासनाला विनंती करत आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे दांगट समितीच्या अहवालानुसार आमच्या कोणत्याही संवर्गातील कर्मचाऱ्यांनी कपात न करता आमचा तो लागू करावा. तसंच अव्वल कारकून मंडळाधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तत्काळ पदोन्नती द्यावी. तसेच महसूल विभागाचा आकृतीबंध हा महत्त्वाचा विषय आहे. जर तुम्ही आकृतीबंध जर तात्काळ नाही केला तर कामाचा व्याप आमच्याकडे वाढलेला आहे. आमचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यावर भरपूर ताण आलेला आहे. एखादा कर्मचारी काम करताना एका टेबलाचं काम त्याला सोपवलेलं, पण त्याला चार चार टेबलाचं काम सोपवलेलं आहे. त्याच्या कुटुंबाचं आणि त्याचा त्यांना फार म्हणजे आम्हाला त्रास सहन करावा लागत आहे, दिवस रात्र काम करावं लागत आहे आणि मग याचा ट्रेस आमच्या कुटुंबावर होत आहे. त्यामुळं आम्ही हा संप पुकारलेला आहे. तसेच आमची मुख्य मागणी म्हणजे आमचा ग्रेड पे याचा लिपिकांचा 1900वरून 2400 करावा, त्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे. आमच्या पदोन्नती कमी होतात, भरपूर काही अडचणी आहेत, भरपूर जवळजवळ आमच्या 15 अडचणी आणि आमच्या मागण्या आम्ही ठेवलेल्या आहेत. तर आमच्या तसेच आमच्याबरोबर कोतवाल पण बसलेले आहेत, त्यांच्या पण भरपूर मागण्या आहेत, त्यांना पण श्रेणी क श्रेणीमध्ये समाविष्ट करावं म्हणून त्यांच्या पण मागण्या आहेत, ते पण आमच्याबरोबर आहेत, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.